सहस्रकुंड प्रकल्पाविरोधात सभा झाली.
आज दुसरी महाएल्गार सभा मोठ्या प्रमाणात संपन्न झाली आणि चांगला प्रतिसाद मिळाला. काय सांगता तुम्ही या संदर्भात?
आज या ठिकाणी सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्पाच्या विरोधात महाएल्गार सभेचं आयोजन केलेलं होतं, कारण की आजपर्यंत 3 वेळेस हा प्रकल्प स्थगित झालेला असून कुणाचीही मागणी नसताना दोन्ही तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी कुणाचं उखळ पांढरं करण्यासाठी या प्रकल्पाची मागणी केली, हा आमचा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि तुम्ही म्हणत आहात की जमीन जाणार नाही, शेती जाणार नाही, गाव उठणार नाही, तर विखे पाटील म्हणतात तसं 10 TMC पाणी तुम्ही कुठं साठवणार आहात, हा माझा प्रश्न आहे. काल आम्ही कोठा तांड्याचे ठिकाण बघून आलो, प्रत्येक जण कोठा तांड्याला जात आहे. तिथून जर निंगनूर असं बघत असलं तर असे माणसाची मान दुखते, एवढ्या उंचीवर निंगनूर डॅम होणार आहे, तर तेवढ्या उंचीवर तुम्हाला पाणी न्यायचं असेल तर पाठीमागं तुम्हाला पाणी किती अडवावं लागणार, हा अडाण्याला सुद्धा कळणारा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आमची विनंती आहे, तुम्ही आमच्या जमिनी बुडवायच्या नादात जाऊ नका. जर तुम्ही आम्हाला बुडवणार असाल तर आम्ही सुद्धा तुम्हाला बुडवू. आणि दुसरी एक गोष्ट, आम्हाला पाणी जमिनी भिजवण्यासाठी लागते, जमिनी बुडवण्यासाठी लागत नाही. त्याच्यामुळे तुम्ही छोटे छोटे हरडप सारखे कोल्हापुरी बंधारे करा, जागोजाग नदीतल्या नदीत पाणी ठेवा आणि शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम करा. कुणाची मागणी नसताना 20 मेगावॅट साठी तुम्ही एवढं 12,000 कोटी खर्चायची तुमची तयारी आहे, काय नेमकं तुमचा उद्देश काय? आणि तुम्ही म्हणतात की बाबा आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने आहोत. अहो, तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूने असाल तर शेतकऱ्याला असं उद्ध्वस्त करायचे स्वप्न कधीच बघले नसते. हा आमचा तुम्हाला जाहीर सवाल आहे. आणि आम्ही गांधीजीला मानणारे शेतकरी आहोत, पण गांधीजीप्रमाणे एका गालावर खाल्ल्यावर दुसरा गाल समोर नाही करणार, एवढं सुद्धा शेतकऱ्यांच्या वतीने सांगतो. आणि भगतसिंगाच्या विचारधारेवर हा क्रांतीची लढाई लढू, जिंकू आणि या धरणाला पैनगंगेमध्ये बुडवून टाकू. सुनावणी म्हणजे नेमकं काय असते, ज्या वेळेस एखाद्या प्रकल्पाला मुख्यमंत्र्याची अंतिम मंजुरी भेटते त्या विभागाचा सर्वे केला जातो आणि महाराष्ट्र राज्याच्या सचिवामार्फत जनभावना ऐकून घेण्यासाठी शासनच जनसुनावणी लावते. कुठल्याही लोकप्रतिनिधीला जनसुनावणी लावा म्हणून मागणी करायची गरज नसते. हे त्यांना जरी कळत नसतं तरी मला कळते. मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, कायद्याचा अभ्यास आहे. मी तुमच्या माध्यमातून आमदार महोदयांना सांगू इच्छितो, जर तुम्ही त्या जनसुनावणीमध्ये, आता आम्हाला असं कळत आहे किनवट माहूरचे लोक आणणार आहेत जनसुनावणी उधळण्यासाठी, जर तसा प्रकार आम्हाला कळणार असेल तर जनसुनावणीवर आम्ही बहिष्कार टाकू. आम्ही जनसुनावणी होऊ देणार नाही. आम्हाला धरणच नको, जनसुनावणी कशाला? आमचा प्रश्न सोपा आहे, आम्हाला धरण लागत नाही, आम्ही जनसुनावणीला येणार नाही. तुम्हीच तुमचे 4 अधिकारी बोलवा, तुम्हीच ऐका आणि तुम्हीच आम्हाला सांगा काय सांगायचं ते. विनाकारण आमच्या संयमाचा अंत बघू नका. आज आम्ही पुराण होरपळलेले आहोत, त्याच्यासाठी काही करा. पैनगंगेला तिसरा कालवा घोषित करा, पैनगंगेत पाणी सोडायला हवा ना तुम्ही. आणि तुम्ही म्हणता की पैनगंगेला कालवा घोषित करता येत नाही. अहो, कायदे हे जनतेसाठी असतात, कायद्यासाठी जनता नाही. हे बाबासाहेबांनी आपल्याला दिलेलं सर्वात मोठं शस्त्र आहे संविधानाचे. तुम्ही तुमच्या फायद्यासाठी संसदेमध्ये 4-4 वेळेस संविधानात अमेंडमेंट करता, 4-4 वेळेस कायदे बदलता आणि शेतकऱ्याला कायदे दाखवता का? अहो, तुम्हाला एक सांगतो, आवतावर उभं राहून आवत दांड्या मोडणारी, जू मोडणारी आमची अवलाद आहे. तुम्ही जर आमच्या नादी लागला तर तुमचं कंबरडं मोडायला वेळ लागणार नाही.